नमस्कार, मी Sanjivani Bagwe पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. खूप दिवसांनी रेसिपी बनवते आणि आज आपण ना मस्त असे खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी अळूवडी बनवणार आहोत. सध्या बाजारात ना अळूची पानं भरपूर प्रमाणात येत आहेत आणि पानं पण दोन प्रकारची असतात, एक भाजीच्या अळूचं असतं आणि एक वडीच्या अळूचं असतं. ते कसं ओळखायचं? भाजीचं अळू असतं ना ते थोडं त्याची पानं थोडी पातळ असतात आणि वडीचं अळू असतं ना त्याची पानं थोडी जाड असतात, त्याचे देठ पण असे काळे असतात. चला, आणि अळूवडी ना मी माझ्या पद्धतीने दाखवणार, म्हणजे आमच्या मालवणी पद्धतीने तुम्हाला अळूवडी करून दाखवणार आहे. चला मग साहित्य पण बघूया आपण. हे ना बेसनचं पीठ घेतलं आहे मी एक वाटी. पीठ ना कमी जास्त झालं तरी चालतं. आणि हे थोडं तांदळाचं पीठ, हे पण कमी जास्त आलं तरी चालतं, असं काय माप नसतं, कारण वडीची पानं असतात ना ती छोटी मोठी असतात. आणि हे ना आगळ आहे, कोकम आगळ, हे ना पातळ तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे ना विकतचं आगळ, हे बघा असं पाण्यासारखं असतं, म्हणजे ह्याच्यात ना पाणी मिक्स असतं. आणि घरगुती आगळ असतं ना ते जरा घट्टसर असतं, मग ते जरा कमी वापरायचं आणि हे जरा जास्त वापरायचं. आणि हे सफेद तीळ आहे, आणि हा ओवा आहे, आणि टेस्ट चांगली येते. आणि तुम्हाला बोलले मालवणी पद्धतीने दाखवते, म्हणजे मी आगळ बाजूला ठेवते. हे बघा, ओलं खोबरं घेतलं मी थोडंसं, ते कमी जास्त झालं तरी पण चालतं. ह्याच्या ठिकाणी तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या सात आठ, ह्या तिखटवाल्या आहेत. ह्याच्याबद्दल तुम्ही ना लाल मसाला वापरलात तरी चालेल, म्हणजे लाल तिखट. ह्या लसूण आहेत, ह्या छोट्या मोठ्या आहेत म्हणून जास्त घेतलं आहे. हे जिरं आहे आणि हे धने आहेत आणि हळद, मीठ आणि तळायला तेल. आणि तुम्हाला वडीची पानं दाखवते मी. ही बघा वडीची पानं, ही छोटी आहेत, थोडी मोठी, ती छोटी मोठी असतात. मोठी पानं असतील ना तुम्ही बघा, एवढी मोठी पानं असतील ना त्याच्यापेक्षा मोठी, तर ते तुम्ही ना तीनच पानं लावायची, म्हणजे चांगला रोल एवढा जाडा होतो असा. हे मोठं एकच आहे, थोडं मीडियम साईजची दोन तीन आहेत. आणि ही बघा पानं अशी जाड असतात आणि देठ बघा असे काळे असतात त्याचे. आणि ती भाजी चढ असते ती पानं एकदम नरम असतात एकदम असे. चला, हे धुवून घेतलेत मी आणि याचे देठ काढून घेतलेत. मी ना स्टीमर वापरणार आहे वाफवायला, मग याला स्टीमरच्या बघा स्टीमरच्या जाळीला ना मी तेल लावून घेतलं आहे, अगोदरच तेल लावून घेतलं पावसात. तर हे पानाच्या शिरा आहेत ना ह्या, हे कडक आहेत बघा, ह्या फोल्ड होताना असं वाकडं होतं, असं रोल होत नाही व्यवस्थित, म्हणून या थोड्या लाटून घ्यायच्या.
म्हणजे पान एकदम नरम होते देठ त्याचे बघा अशा. नाही लाटलं तर अशा शिरा त्याच्या सुरीने अशा काढायच्या. सगळी पानं अशी मी लाटून घेते. आता मिक्सरचं भांडं घेतलं मी, त्याच्यात ना हे हिरव्या मिरच्या हे सगळं ना वाटण करून घेणार आहे मी. थोडं जाडसर वाटण, मिरच्या तोडून टाकते, पटकन वाटल्या जाते. खोबरं वापरलं ना चांगल्या वड्यांना खुसखुशीत होतात आणि फक्त तांदळाचं पीठ आणि बेसन वापरलं ना तर वड्या कुरकुरीत होतात. हे सगळं टाकलं की टेस्टी लागतं वड्या एकदम मस्त खमंग अशा. हे बघा टाकलं, पाणी नंतर टाकणार आहे, पहिलं असंच वाटून घेते. हे बघा असं एवढं जाडसर झालं. आता ह्याच्यात आपण पाणी घालूया. बघा वाटण ना असं जाडसर घ्यायचं, एकदम फाईन पेस्ट नाही बनवायची. ह्याच्यात हे बेसन पीठ टाकूया सगळं. हे सफेद तीळ, ओवा मी थोडा टाकते ओवा, तुम्ही जास्त टाकलात तरी चालेल. हळद, तांदळाचं पीठ, मीठ टाकते चवीनुसार. आणि आगळ हे चार चमचे टाकते. तुमच्याकडे आगळ नसेल तर चिंचेचं पाणी टाकलं तरी चालेल. पहिले हे सगळं मिक्स करून घेऊया. अळूवडी खाताना ना घसा खवखवू नये म्हणून ना चिंचेचं पाणी किंवा आगळ वापरायचं. एकदम पाणी नाही होत, असं थोडं थोडं होतं.
आता आपण ना वड्या लावायला घेऊया. हे बघा, मोठं पान ना खाली ठेवायचं. आता ह्याच्यापेक्षा मोठं आहे का बघूया. हे बघा आहे, असं पान ठेवायचं, त्याच्या शिरांना वरती पाहिजेत. हे बघा, आता हे मिश्रण ना त्या पानावर पसरून घ्यायचं. शक्यतो ना हातानेच लावायचं, म्हणजे बोटाने असं पसरून घ्यायचं सगळीकडे, ते पण अलगद हाताने. आणि हे मिश्रण ना थोडं जाडच ठेवायचं, पातळ नाही करायचं, नाही तर पातळ ठेवलं असताना पीठ ते गळतं, म्हणून हे जसं दाटसर ठेवायचं. तुम्ही आगळ ना पानांना लावलं तरी चालेल. तुम्हाला ना बेसन पिठात खोबरं वापरायचं नसेल ना, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण ना हिरव्या मिरच्या, धने, जिरं, लसूण आवडत असल्यावर आलं, मला नाही आवडत आलं, मी नाही वापरलं आहे. आणि हे सगळं ना मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आणि ते बेसन पिठात मिक्स करायचं. छान एकदम टेस्टी होतात अळूवड्या. थोडं मी जाडसर लावते पीठ, एकदम पातळ नाही. पीठ जरा ना असं घट्टसर भिजवलं ना तसं ग चारी साईडने लागतं. असं ग जास्त पातळ केलं असं गळत राहणार पीठ, म्हणजे जाडसरच घ्यायचं जरा. त्याच्यावर हे दुसरं पान, पानं पण अशी असतात ना प्लेन, तीच खालच्या साईडला ठेवायची. आता हे बघा उलटं सुलटं टोक इकडे आहे ना, ह्याचं टोक आता इथे. असं खोबरं घालून एकदा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता हे तिसरं पान, पानं एकदम ना ताजी घ्यायची, तर पिवळी वगैरे झालेली पानं नाही घ्यायची, टेस्ट नाही लागत. असं आता ना आपण असं दुमडायचं साईडने, त्याला पण थोडं पीठ लावायचं, जेव्हा आपण रोल बनवतो ना तो सुटू नये म्हणून थोडंसं लावायचं, जास्त नाही. आणि मी शक्यतो ना घट्टच असं पीठ भिजवते.
असं त्याच्या कडा अशा दुमडायच्या. असं गोल रोल करायचा बघा असा. तुम्हाला भीती वाटत असेल ना सुटेल म्हणून तर त्यांना धाग्याने गुंडाळा, धागा नाही वापरत. रोल ना व्यवस्थित राहण्यासाठी म्हणजे पान त्याला व्यवस्थित चिटकून राहण्यासाठी ना, हे बघा इथे ना असं शेवटी ना पान असतं ना त्याला असं पीठ लावायचं, नाहीतर काय होतं वडी आपण कढईत सोडतो ना वड्या तेव्हा त्या सुटतात त्याचा रोल. असं व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. आणि या जाळीमध्ये ना कसं ठेवायचं माहिती आहे, ह्याला लागेल पीठ. हे टोकं चिटकवले ना आपण हे कोना खालच्या साईडला ठेवायचा. दुसरा रोल पण करते. त्याची पानं छोटी आहेत. अशाच प्रकारे मी ना सगळ्या पानांचे ना रोल बनवून घेते. हा बघा दुसरा रोल पण बनवला. बघा आता स्टीमर ठेवला, पाणी गरम करत ठेवला. हे बघा पाणी गरम झालं. आता हे बघा अळूवडा ठेवूया. तुमच्याकडे स्टीमर नसेल ना तर गहू चाळायची चाळणीच ना त्याच्याखाली टोप ठेवायचा, त्याच्यात पाणी ठेवायचं, त्याच्यावरती ठेवायचं आणि पण घट्ट झाकण ठेवायचं वरती. हे बघा हे तीन मोठे म्हणजे हा मोठा झाला रोल आणि हे दोन छोटे आणि हा एक छोटा, हा खूपच छोटा झाला. थोडा ना गॅप ठेवून रोल ठेवायचे, नाही तर ते एकमेकांना चिकटतात. अळूवडा आपण पंधरा मिनटं वाफवून घ्यायचा. गॅसला प्रथम हाय केला आहे, पाच मिनटं हाय करणार, नंतर मीडियम करणार.
पंधरा मिनटं झाली, बघू. आता आपण ना चेक करूया. मस्त उकडलेत. चला आता गॅस बंद करते, थंड होऊ देते, मग वड्या पाडूया त्याच्या आपण. हे बघा अळूवड्या थंड झाल्या, आता आपण त्या काढूया. छोटे तर हे थोडं हलवायचं, बाकीचे रोल आपण ठेवून देऊया. तर मोठा कट करूया, असं कट करायचं आहे. पातळ तर पातळ करायचे, मी मीडियम करते. धारवाली सुरी घ्यायची, ते कुस्करतात. बघा असं अलगद करायचा. चला बाकीचे कट करून घेते मी. हे बघा एक रोल मी कट केला आणि बाकीचे तीन बघा इथे ठेवून दिले. चला आता तळून घेऊया. बघा सगळ्या वड्यांना मी प्लेटमध्ये काढल्या. आता तेल गरम करत ठेवले, तळून घेऊया. तेल गरम झालं आता वडा सोडूया आपण त्याच्या, अलगद सोडायच्या. थोड्याशा शेकल्या ना काय पलटवायच्या दुसऱ्या साईडने. हे बघा जास्त पण नाही टाकायचं, ते कुस्करतात. माझी मुलगी ना ऑफिसचं काम करते, तर कॉलवर बोलते ना, तो आवाज येतो आहे, सॉरी. बाजूने अशा कडक कडक होतात पण मध्ये नरम राहतात. मग ते कमी गॅसवरच तळायचं. बघा चांगल्या खरपूस अशा त्या तळल्या आहेत मी. बघा चांगल्या खरपूस झाल्या आहेत, आता मी काढते. तेल चांगलं नितळून घेते, कढई टाकते पॅन. तर इकडे टिश्यू पेपरवर काढते. ते तीन राहिल्यात त्या पण. गॅस पूर्ण लो केला आहे मी आता. काढते गॅस लो करते, म्हणजे आता करपतं तेल ते. हे बघा मी ना टिश्यू पेपरवर सगळ्या काढल्या, मग थोड्याशा लालसर होईपर्यंत तळायच्या.
हे बघा, आपल्या सगळ्या अळूवड्या तळून झाल्या. आता प्लेटमध्ये सर्व करते मी. चला, एक अळूवडी तुम्हाला तोडून दाखवते मी. मस्त अशा खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अळूवड्या झाल्या.
तुम्हाला ही मालवणी पद्धतीची खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अळूवडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.